Welcome back to my channel.
कसं वाटलं सरप्राईज?
का?
आता आपण पप्पांना सरप्राईज देणार आहे.
ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं म्हणून रोहिणीने तिकडून येतानाच ब्लॉग शूट केला होता. त्याच्यामुळे जसा जसा ब्लॉग शूट झालेला आहे, मी काही एडिट केलेलं नाही आहे, तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
काय चालू आहे? 10 मिनिटांनी नाही, ते मांस पाठवलाय. हॅलो, मग ते ड्रायव्हर कॉल करेल म्हणलं एक थोड्या वेळाने. त्याला नंबर दिलाय तुझा.
पप्पा, पप्पा, आम्ही काढली बसलोय. हो, आम्ही बसलोय. आता द्यायला.
काय काय ड्रायव्हर येईल एक 15, त्याचा कॉल आलता मला एक 15 मिनिटात पोहोचल म्हणलं मी खर्डीमध्ये. हां हां हा.
मम्मी मारलं काकाने.
हां हां, चालतंय.
मोठी गाडी घेऊन.
हां, तर मग आणि मग मोठी गाडी घेऊन ये. हां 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 हां.
आयुष.
हा.
कुठं थांबलोय आपण?
पप्पा दादा.
अजून आली नाही.
आयुष, बाबा काय पडेल, बाबाची नाटक सगळं माहिती आहे का?
इथं ॲक्च्युली हे येऊन खर्डीमध्ये थांबलेत हे आम्हाला माहीतच नव्हतं आणि ह्यांना सांगितलं होतं की मासे पाठवून दिले पार्सल, तर ते नेण्यासाठी हे इथं आले होते. तर इथून पुढे तुम्ही बघा, आता कंटिन्यू करते मी.
ए या आयुष. हा?
कुठे म्हणताय कधी रविवारी? रविवारी येणार आहे. आयुष काय?
कसं वाटलं सरप्राईज? होय, तुम्ही मासं नाही आलता काय? तुम्ही मासं नाही आलता?
नाही, आम्हाला वाटलं तुम्ही येणार आहे. तुम्हाला माहिती का?
हा.
पेन्शन येते शाळेला.
तुम्हाला वाटलं नाही येणार आहे म्हणून.
ते मग तुला वाटलं का येतोय आम्ही?
मला आम्ही
होय. अरे वा.
मला बी भारी बी काकाची गाडी आणणार गावाला तर बसून मग.
अरे खुश आले आले, त्याला वाटत होतं, कुठे आहेत पप्पा, मम्मा, पप्पा, दिदा कुठे आहे?
हा.
कसं आहे?
हा?
गाडी घेऊन ये म्हणून मोठी, मग तुम्हाला डाऊट आला असेल, तुम्ही म्हणून लय विचारा ना मोठी गाडी कशाला काय.
आई, मी सगळं जेवण संपवलंय.
माझ्या लक्षात झालं की बाबा या.
आई. आई.
हा हा.
मी सगळं जेवण संपले.
होय.
आज पोळी संपले.
भारी आहे. आज तर मोठी झाली आता.
ए,
आता घरी मग.
आणि इथं बघा, आता हे घरी पोहोचलेले आहेत, पण आम्हाला घरी माहिती नाहीये की सगळेजण आलेले आहेत म्हणून.
ए, मम्मा, बलून मम्मा.
<laughs> हे मम्मा, पल्लुली मम्मा.
बोललो मम्मा.
ए, बलून मम्मा. मम्मा, मम्मा, माझी गाडी. यो.
जा गपचूप. इकडून इकडून उतरा गपचूप. ए, कालवा करू नका.
आणि ह्यांनी मुलांना म्हणत होते कालवा करू नका, म्हणजे ह्यांचं म्हणणं की आम्हाला ह्यात सरप्राईज भेटेल म्हणून. आणि रोहिणी गडबडीनं आतमध्ये आले आणि मी आणि आत्ती आमचं आमचं रोजचं रुटीन चालू होतं आतमध्ये. आणि आता पुढं बघा.
कसं वाटलं सरप्राईज?
मला काय माहिती, मगाशी मी विचार करते का एवढ्या ऐन टायमिंगवर तुम्ही फोन केला, आलोय म्हणून इथं हे यायला लागलेत माशी म्हणून नाही का. तुम्हाला सकाळी म्हणे डायरेक्ट संध्याकाळी फोन करते, म्हणलं असं कसं डायरेक्ट संध्याकाळी फोन करते? मी मगापासून ह्यांनी न्यायला यायला लागले तेव्हापासून मी विचार करते हे आले तर नसतील. अगं बाई. हे का गं? ऐ, कसं काय सरप्राईज दिलं बाबाला? हा? काय? हं?
हिरा
चाललंय की तुम्हाला वाटतं मज्जा करतोय.
मगाशी फोनवर बोलत सांगत होतं का आम्ही खर्डीत आले, त्याच्यावर कोण विश्वासच ठेवत नव्हता.
नाही नाही, ऐकलं नव्हतं, ऐकायला आलं नव्हतं का?
मी म्हणलं ह्यांना बसमध्ये बसलं का सांगू आलोय म्हणून, खेळ असले तर ठेवतील तर.
आणि मी ह्यांनी म्हणले ना, जर आधी फोन केला ना गाडी यायची असतं म्हणून, एवढा अचानकच फोन करून सांगितलं असं त्यांनी.
हा.
आणि तर म्हणलं मी पुन्हा फोन करते तुला बाहेर बसल्यावर, मला झालं नाही फोन करायचं बाहेर बसल्यावर. मी उशीर झालं जेवते, सिरियल बघते, मी विचार करते की आली तर नसतील ना. मग मी सृष्टीला सांगितलं तुम्ही येणार आहे शनिवारी म्हणून. नाही.
भैयानं कॉल लावला ना
हा.
तेव्हापासून मी शूट चालू केलं.
अच्छा.
काय म्हणलं नाही, ड्रायव्हरचा नंबर दे. ह्यांनी म्हणले ड्रायव्हरला तुझा नंबर दिला. आम्हाला वाटलं की ह्यांना कळलं आम्ही आले, आम्हाला देण्यात काढते.
हा हा हा.
काय विचारलं डायरेक्ट, तिथं आल्यावर ह्यांना मी दिसली तिथे.
होय का?
मी म्हणते आता पिल्लू बी इतक्या जोरात का ओरडायला आला खिडकीतलं?
आणि आता जर म्हटलं असतं खरं आम्ही आलोय खरं, बाई आलं.
हा. आलंच नसतं. हा, आलंच नसतं. सकाळीच म्हणत होतं लई याड लावते ते नुसतं म्हणले.
काढू का?
मगाशी काढ म्हणलं, काढलं नाही.
काढायला लागतंय.
ह्यांनी जेवता जेवता निघून आले तर म्हणते तर जरा आधी सांगितलं असतं तर जरा उशीरनं जेवाय बसलो असतो मी.
हा, जेवायला बसलो नाही, ह्याला कोणी लवकर फोन केला नाही, मला सांगितलं नाही.
हा, मग
आम्ही मळ्यात आपलं कॉक बिक फिरवायला आणि फिरायला परत गेलो होतो, जाऊन आलो ना मग.
हा.
पण आत्ती उशीर बोलवते तेव्हा नुसतंच बसलो होतो येऊन जेवायला, असं झालं. तर आत्तींचं आणि माझं जस्ट जेवण झालं होतं आणि हे जेवण अर्धवट सोडूनच गेले होते मासे आणायचे म्हणून. माशाबरोबर हे तिघे जण फ्री भेटले. <laughs> तर आम्हाला असं अचानक सरप्राईज भेटलं. तुम्हाला कसं वाटलं एकदम अचानक सरप्राईज हे बघून, तर नक्की कमेंट करून सांगा.
करायला आता ह्यांनाच करायचंय.
आणि उद्यापासून तुम्हाला आपले सगळ्यांचे ब्लॉग पाहायला भेटतीलच. तर आम्हीच इतकं खुश आहे, मला माहिती आहे तुम्ही खूप खुश असणार आहे.
काय इकडचे हे झाले त्याच्या ह्याच्या साईडचे काय प्रॉब्लेम आले काय तर.
तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.